आपण बघू शकतात या रस्त्याची क्वालिटी कशी आहे. आपण हे बघा, हे दगडं पूर्णपणे निघतंय. आपण थोडंसं दाखवा इथे, हे दगडं बघा, ही कामाची क्वालिटी. हे रस्ता कशा टिकेल? मग इंजिनियर किंवा अभियंता बघू शकता आपण, ही अशी कामाची क्वालिटी. एका पावसाळ्यात नाही तर उन्हाळ्याभरात हा रस्ता नस्ताभूत होईल. याच्याकडे पाहिजे तशी काळजी घेत नाही कोणी. शासन, प्रशासन किंवा ठेकेदार किंवा इंजिनियर यांच्याकडे कोणतीही क्वालिटी नसताना हा रस्ता बनवतात. धन्यवाद. नमस्कार, आज आलो आहे विक्रमगड तालुक्यातील वसुरी ग्रामपंचायतमध्ये एक मालेगाव आहे. या ठिकाणी येऊन एक रस्ता एकदम व्यवस्थित झाला नाही, निष्कृत दर्जाचा आहे झालेला आहे असा एक युवकांनी सांगितलेलं आहे. आपण त्याची चर्चा करू. काय बोलणार आपण?
हा रस्ता पूर्ण निकृष्ट दर्जाचा केलेला आहे. प्रशासन याच्याकडं लक्ष देत नाही आहे आणि कधीपर्यंत प्रशासन याच्यावरती लक्ष देतील यासाठी आम्ही प्रयत्न करत आहेत. यांच्याकडे मागणीसाठी मी अर्ज अंदाजपत्रकासाठी मागणी पण केलेली आहे वारंवार. ते जवळजवळ 12 दिवस झाले आणि ते देत नाही अजून. आम्हाला उडवाउडवीची उत्तरे देतात प्रशासकीय अधिकारी.
हा नक्की रस्ता निष्कृत दर्जाचा कसा काय काय आज याच्यामध्ये काय तुम्ही अनुभवलं?
हा रस्ता पूर्णतः म्हणजे जो जुना रस्ता होता त्याच्यावरती त्यांनी दगड टाकले, क्लीनिंग वगैरे काहीच केलं नाही, खोदलं वगैरे काहीच नाही आणि पूर्ण त्याच्यानंतर लगेच त्यांनी दगड टाकून बोजर मारलं आणि पुढे काम चालू केलं.
ह्या संदर्भात एकाचा व्यक्तीचं नाव तुम्ही घेतलं, तो ह्या ठेकेदारमध्ये नाही आहे, परंतु त्याच्यावरती तुमच्यावर गुन्हा दाखल केला आणि नंतर काय झालं?
माझ्यावर गुन्हा दाखल झाला आणि मी त्यांचं नाव घेतलं, पण त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु प्रशासन माझ्यावरती गुन्हा झाला, परंतु प्रशासन या ठेकेदारावरती कधी कारवाई करणार? कारण हा रस्ता पूर्ण निकृष्ट दर्जाचा आहे.
आपण बघू शकता, एक तरुण तरफदार युवक रस्त्यासाठी भविष्यासाठी भांडतोय. शासन आणि प्रशासन याच्याकडे पाहिजे तसं लक्ष देत नाही. यासाठी अभियंता, उपअभियंता किंवा इंजिनियर.
गणेश देसले, मालेगावचा रहिवासी. माल्यात तुम्हाला मी आताच रस्ता दाखवला आणि हा रस्ता आता उटावली ते कावला हा 10 लाखाचा रस्ता आहे आणि संबंधित ठेकेदारांनी हा रस्ता बघा कसा बघितला, कोणत्या क्वालिटीचा रस्ता बनवला. खूप कमी दगडी टाकल्यात, मातीवरती टाकल्या फक्त.
खूपच निकृष्ट दर्जाचं काम केलं इथे सुद्धा. या संपूर्ण गटामध्ये असंच निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे आणि प्रशासन याच्याकडे कधी लक्ष देईल हे आम्हाला समजत नाही आहे. प्रशासनाला वारंवार या कामाचं सुद्धा मी अंदाजपत्रक मागितलं, ते सुद्धा देण्यासाठी टाळाटाळ करतात. 12 दिवस झाले मी प्रशासनात जाऊन ना ते अर्ज दिले, मागणीचं अर्जपत्र हे केले. दुसऱ्यांदा पुन्हा त्यांना अर्ज केला तरीसुद्धा ते दाद देत नाही. प्रशासन याकडे कधी लक्ष देतील याची मला अपेक्षा आहे.